हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHI मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी हॉटेलसारखी मटर mushroomchi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी तुम्ही चपाती, रोटी, नान किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप चविष्ट, प्रोटीन्सयुक्त अशी ही भाजी असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूलाच तिथे बेल आयकॉन किंवा घंटी येते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. matarmushroomchi bhaji बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम मशरूम घेतलेले आहे, एक वाटी मटार घेतलेले आहे, ताजे मटार, दोन कांदे, दोन टॅमॅटो, एक लसणाची कांडी, दोन छोट्या हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक आणि चार ते पाच काजू घेतलेले आहेत. अर्धी वाटी घट्ट ताजं आणि गोड दही घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. सगळं साहित्य कट करून घ्यायचं आहे. मशरूम अगोदरच दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मशरूमवरचा देठ काढून अशा पद्धतीने वरचा पापुद्रा बाजूला काढायचा आहे आणि अगदी सहज निघतो. आणि असे स्वच्छ पांढरे शुभ्र मशरूम असले तर तसेच स्वच्छ धुवून कट करून घेतले तरी चालतात, पण मी काढत असते. खूप दिवस फ्रीजमध्ये मशरूम ठेवले तर त्याचा रंग बदलू शकतो, ते काळपट होतात, तेव्हा तर वरचा पापुद्रा नक्कीच काढायचा. देठासहितसुद्धा मशरूम कट करतात, देठसुद्धा या भाजीमध्ये घ्यायचे असतात. फक्त शेंड्याकडचा थोडासा भाग कट करायचा आहे, तो थोडासा काळपट असतो. मशरूम कट करताना थोडे मोठ्या आकारातच कट करायचे आहे, खूप बारीक नाही, कारण नंतर भाजीमध्ये त्याचा आकार लहान लहान होत जातो. आणि खूप बारीक कट केले तर भाजी नेमकी कशाची केली ते कळणार नाही, त्यामुळे एका मशरूमचे चार भाग करायचे आहेत. आता मशरूम आपले कट करून झालेले आहेत आणि कांदे आणि टॅमॅटोसुद्धा कट करून घेतलेत. काजू, अद्रक, लसूण, मिरचीची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि टॅमॅटो आणि अर्धा अर्ध्या कांद्याची प्युरी करून घ्यायची आहे. इथे आपली कांदा आणि टमॅटोची प्युरी तयार आहे. काजू, अद्रक आणि लसूण, हिरव्या मिरचीचं वाटणसुद्धा तयार आहे. आता या भाजीसाठी कोरडे मसाले कोणकोणते घेतले आहेत ते पाहूयात. थोडीशी हळद घेतली, एक चमचा धना पावडर घेतलेली आहे, पाऊण चमचा कश्मीरी लाल तिखट, पाऊण चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे, अगदी थोडी म्हणजेच पाऊण टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, जो सगळ्यात शेवटी वापरायचा आहे. आता कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. आपल्याला मशरूम आणि मटार अगोदर फ्राय करून घ्यायचे आहेत.
तूप विरघळले की वाटाणे घालायचे. वाटाणे एक मिनिटभर परतले की यामध्ये मशरूम घालून घ्यायचे आहेत आणि तीन ते चार मिनिट थोडासा गॅस गॅस मोठा करून एकसारखा हलवत मशरूम आणि मटर परतून घ्यायचं आहे, चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करताना यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशीच हळद घालायची. फ्राय केल्यामुळे मटर मशरूम सॉफ्ट होतात आणि हळद मिठामध्ये परतल्यामुळे भाजीलासुद्धा चव छान येते, त्यामुळे अगोदर परतून घ्यायचं, मात्र खूप वेळ नाही परतायचं. आता एका ताटामध्ये या भाज्या काढून घ्यायच्या आहेत आणि याच कढईत आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की राई आणि जिरं घालायचं. एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. जास्त खडे मसाले नाही घालायचे. आणि ठेवलेला अर्धा कांदा घालायचा. हलक्याशा गुलाबी रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा खूप लाल नाही करायचा. यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे, एक ते दोन चिमूट. कांदा व्यवस्थित परतला की कांदा आणि टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे आणि याचा कच्चटपणा जाईपर्यंत, यातलं पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाणी सुकलं की अद्रक, लसूण, काजू आणि मिरचीचं वाटण घालून घ्यायचं आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे सुकं होईपर्यंत, त्यातलं पाणी आटेपर्यंत. आता यामध्ये किचन किंग मसाला सोडून सर्व कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. किचन किंग मसाला सगळ्यात शेवटी घालायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे, एक ते दोन चमचे पाणी घालायचं. आता यामध्ये घालण्यासाठी अर्धी वाटी गोड घट्ट दही घेतलेलं आहे, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. मात्र दही घातल्यावर पटापट एकजीव करायचा आहे, ते फुटू शकतं, त्यामुळे दही घालताच चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, फुटू द्यायचं नाही. व्यवस्थित मिक्स करायचं. दोन मिनिटे यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो, चांगला परतला जातो आणि तेलसुद्धा चांगलं सुटतं. आता यामध्ये फ्राय केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत.
आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करायच्या. थोडंसं पाणी एका बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे. आता भाजीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही भाजी खूपच घट्ट किंवा खूप पातळ नाही करायची, थोडीशी दाटसर ग्रेव्ही राहील इतपतच पाणी घालायचं. आणि मसाले चांगले फ्राय केले आहेत आणि भाज्यासुद्धा फ्राय केलेल्या आहेत, त्यामुळे फक्त चार ते पाचच मिनिट एकदम मंद गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि गॅस मंद करून भाजी शिजवून घ्यायची. अगोदर थोडंसं मीठ घालायचं होतं ते राहून गेले, त्यामुळे मीठ घालून मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. फ्राय करताना सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं. खूप छान मशरूम आणि मटरची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये आता हिरवेगार कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि किचन किंग मसाला थोडासा वरतून घालायचा आहे. सगळ्यात शेवटी घातल्यामुळे भाजीला छान चव येते आणि गॅस बंद करायचा आहे. मसाला आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्हाला कमी तिखट भाजी हवी असेल तर हिरवी मिरची किंवा काही मसाले स्किप करू शकता. भाजी जेव्हा शांत होते म्हणजे उकळी थांबते तेव्हा भाजीला छान तरी येते आणि दाटसर होते, रंगसुद्धा छान येतो. या भाजीसोबत लिंबाची फोड जरूर ठेवायची. तुम्ही बघू शकता घरच्या घरी एकदम हॉटेल स्टाईल चमचमीत आणि चविष्ट भाजी आपली तयार झालेली आहे आणि खूप छान झाली. तुम्ही नक्की अशा पद्धतीने मटर आणि mushroomchi bhaji बनवून बघा, कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटलाय ते सुद्धा सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.